संगीत पार्टीमध्ये स्मृतीनं पलाशला तिच्यासोबत रंगेहात पकडलं, प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्याचा खळबळजनक दावा. टीम इंडियाचे स्टार क्रिकेटपटू स्मृती मानधना आणि पलाश मुच्छल यांचं लग्न पुढे ढकलल्याचं सांगितलं जात आहे. सुरुवातीला स्मृती मानधनाच्या वडिलांची प्रकृती बिघडल्याचं सांगितलं जात होतं, मात्र त्यानंतर आता सोशल मीडियावर पलाशचे फ्लर्टी चॅट्स व्हायरल झालेले आहेत आणि खळबळ माजली आहे. पलाश स्मृतीला धोका देत असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. श्रीनिवास यांना डिस्चार्ज मिळाला असला तरी अद्याप लग्नाची नवी तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे आता स्मृती मानधनाच्या वडिलांचा आजारपणही पला पलाश मुच्छलच्या फसवणुकीमुळेच उडा उडावल्याची चर्चा सुरू आहे. अशातच सध्या स्मृतीनं दोघांच्या लग्न सोहळ्याचे फोटो सोशल मीडियावरून डिलीट केले आहेत. अशातच एका बॉलिवूड अभिनेत्यानं खळबळजनक दावा केला आहे आणि त्यामुळे चाहत्यांना पुरता धक्का बसला आहे. बॉलिवूड अभिनेता के आर के अर्थात कमाल आर खाननं सोशल मीडियावर पोस्ट केलं आहे. के आर केनं ट्विटमध्ये म्हटलं की माहिती मिळते की स्मृती मानधना हिचं लग्न हिनं आपल्या समारंभात तिचा होणारा नवरा पलाश मुच्छल याला एका कोरिओग्राफर मुलीसोबत रंगेहात पकडले. सला कमाल का टोपीबाज आदमी है, म्हणजे तो फक्त पब्लिसिटीसाठी मानधनासोबत लग्न करत होता. काही वेळातच कमाल खानची ही पोस्ट जोरदार व्हायरल झाली. Bureau report, S B N Marathi, Sangli.